कुमठा नाका येथील लेप्रसी हॉस्पिटलच्या जागेत अतिक्रमण करून महापालिकेचे कामकाज रोखल्याप्रकरणी नऊ जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार पंधरा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडला. कुष्ठरोग्यांसाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कुमठा नाका येथे लेप्रसी हॉस्पिटलचे कामकाज केले जात होते. तेथील जागेत काही मंडळींनी अतिक्रमण केले होते. हॉस्पिटलचे काम सुरू करत असताना विरोध करून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. महानगरपालिकेच्या जागेत बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून त्यांनी मिळकतीचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. काम करणाऱ्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना दमदाटी करून त्यांच्या जीवितास धोका निर्माण केला, अशी फिर्याद सोलापूर महानगरपालिकेचे डॉक्टर प्रसाद मरप्पा कुमार, वय पंचेचाळीस, यांनी दिली आहे. या प्रकरणी नोंदणीकृत नेटिव्ह ख्रिश्चन स्मशानभूमीचे विश्वस्त रवींद्र सॅम्युअल साळवी, निक्सन फिलिप अडसुळे, राजू हरिश्चंद्र गायकवाड, प्रवीण डेव्हिड झोंबाडे, अनंत अमृत भोसले, अशोक सॅमसन ससाने, सुनील सुमंतराव जाधव, मोजेस प्रदीप बनसोडे, सर्व राहणार सोलापूर यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे बत्तीस, तीनशे एकोणतीस एक, तीन, पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस उपनिरीक्षक साखरे तपास करीत आहेत.